नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, शिक्षक पात्रता अर्थात आपण त्याला TET संबोधतोय. ही 2025ची एक महत्त्वपूर्ण अपडेट देण्यासाठी मी या ठिकाणी हे सेशन या ठिकाणी आपल्यासमोर शेअर करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जर आपल्याला आवडलं आणि यातली माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली तर आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरायची नाही. परीक्षा संदर्भात जे काय बघा परिषदेचं प्रसिद्धीपत्रक जारी केलेलं आहे त्या संदर्भात या ठिकाणी मी ही अपडेट घेऊन आले आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक कॉमन सिलेबसवरती बॅच आहे. संपूर्ण सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती 2025 नावाने ही बॅच आपण देऊ केलेली आहे. त्याच्यामध्ये कॉमन सिलेबसवरती हा पूर्णपणे बॅच डिझाईन केलेला आहे. तज्ज्ञ नामवंत आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपण विद्यार्थ्यांकरता देत आहोत. फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच देतोय. विद्यार्थी मित्रांनो, एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि अनलिमिटेड वॉच टाइम, त्यामध्ये PDF notes देखील या ठिकाणी आपण देत आहोत. विद्यार्थी मित्रांचा अभ्यास होण्यासाठी 100+ टेस्ट या ठिकाणी देतोय. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असून मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता हे त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासाला मिळेल. बघा, ही बॅच घेण्यासाठी आपण काय करायचंय, आमचा हेल्पलाईन नंबर आहे 8530121002 या नंबरवरती संपर्क करून ही बॅच बद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. बघा, आपण पुढे जाऊया. जे काय महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 बाबत एक प्रसिद्धी निवेदन दिलेलं आहे. बघा, आता हे जे निवेदन अशा करता आहे की जे काय विद्यार्थी या ठिकाणी हे पात्रता परीक्षा देणार आहेत यांच्या मनामध्ये खूप संभ्रमाची अवस्था निर्माण झाली होती आणि ही कुठेतरी दूर झाली पाहिजे आणि विद्यार्थ्याला दिलासा मिळाला पाहिजे म्हणून हे प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बघा, शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 चे या ठिकाणी आयोजन 23/11/2025 रोजी करण्यात आलेलं आहे. लक्षात असू द्या, तारीख सगळ्यात महत्वाची, खूप गोंधळात जात होते. 23/11 म्हणजे 23 नोव्हेंबर रोजी, बघा लक्षात असू द्या, 23 नोव्हेंबरला या ठिकाणी या परीक्षेचा प्लॅनिंग आहे आणि महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TETचं ही आयोजनाची कारवाई सुरू असून परीक्षेसंदर्भात कार्यवाही वेळोवेळी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावरती, त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, संकेतस्थळ वेळोवेळी तुम्हाला अपडेट करायचं आहे, पाहायचं आहे. अधिकृत माहिती या ठिकाणी देण्यात येते. बघा, तरी परीक्षेसंबंधी युट्यूब चॅनल्स, बघा युट्यूब चॅनल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे, प्रसार माध्यमाद्वारे दिल्या जाणाऱ्या चुकीच्या उद्देशपूर्ण करणाऱ्या बातम्या आणि अफवावरती विश्वास ठेवायचा नाही. अधिकृत संकेतस्थळ त्यांनी दिलेलं आहे आणि त्यावरती विश्वास ठेवावा आणि त्याप्रमाणे तुमचे वाटचाल या ठिकाणी असावी. बघा, त्यांनी परीक्षेची तारीख 23/11/2025 जाहीर केलेली आहे.
आणि त्यांनी सांगितलं की अफवा आणि विश्वास याच्यावरती विश्वास न ठेवता, या गोष्टींना बळी न पडता आपला अभ्यास या ठिकाणी व्यवस्थित झाला पाहिजेत, म्हणून विद्यार्थ्यांच्या हिताकरता, विचाराकरता हे प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या जी काही वेबसाईट आहे बघा, mscepune.in व mahatet.in या अधिकृत संकेतस्थळावरती वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचे अवलोकन करायचं आहे आणि कोणत्याही चुकीच्या व दिशाभूल करणाऱ्या अफवावर विश्वास ठेवायचा नाही, जेणेकरून विद्यार्थी चुकीच्या अफवावरती विश्वास ठेवून त्या अफवांना बळी पडून स्वतःचं नुकसान करून घेऊ नये, म्हणून हे शुद्धीपत्रक या ठिकाणी त्यांनी काढलेलं आहे बघा. आणि त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे, नुकसान जर झाली उमेदवाराची, जर नुकसान झाले तर विद्यार्थी त्यासाठी सर्वस्वी जबाबदार असतील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. आणि बघा, आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या सहीनिशी हे या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सावध व्हा आणि सावध होण्यासाठीच मी हा व्हिडिओ इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरून तुमच्या समोर शेअर करत आहे, जेणेकरून अजूनही अभ्यासू विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जर गोंधळाची, संभ्रमाची परिस्थिती असेल तर हे प्रसिद्धीपत्रक ऑथेंटिक सोर्सवरती आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या आणि व्यवस्थित अभ्यास करा. तुमचं कॉन्सन्ट्रेट अभ्यासाच्या स्टडीवरती असू द्या. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील नोटिफिकेशन मध्ये. धन्यवाद.